Ham baap hai tumare, तुम बेटे हो हमारे, हमसे डरा करो, हमसे डरा करो। Ham baap hai tumare, तुम बेटे हो हमारे, हमसे डरा करो, हमसे डरा करो।
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल VD क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जे बाजूला बेल आयकन दिसत आहे तिला ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे काही ऑल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो व्हिडिओ एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग सॉन्ग आहे त्यावरती आपण बनवलेला आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण cupcut ॲप्लिकेशनमध्ये बनवणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी जे cupcut ॲप्लिकेशन लागत आहे त्याची जी काही लिंक, जे डाउनलोड लिंक आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण प्रोव्हाइड केलेली आहे, तिथून तो cupcut ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक VPNची गरज लागणार आहे, ती तुम्हाला प्ले स्टोअरवरती इझी मिळून जाईल किंवा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. सर्वात प्रथम जे काही आपला VPN आहे तो तुम्हाला कनेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी तुमचं नेटवर्क चांगलं असेल तिथंच तुम्हाला जाऊन तो VPN connect करून घ्यायचा आहे, तेव्हाच आपला जो काही cupcut ॲप्लिकेशन आहे तो व्यवस्थितरित्या चालूल. तर अशा प्रकारे आपण जे काही आपला VPN आहे तो आपण कनेक्ट करून घेतलेला आहे. सर्वात प्रथम तुम्हाला जो काही cupcut ॲप्लिकेशन आहे तो ओपन करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला वरच्या बाजूस न्यू प्रोजेक्ट अशा प्रकारे नाव मिळून जाईल. त्यामधून तुम्हाला जे काही आपला अल्बम आहे त्यामध्ये तुम्हाला जे काही आपल्या आजच्या व्हिडिओचं जे काही ऑल मटेरियल आहे त्याची तुम्हाला अशा प्रकारे काही मी हे दिलेली आहे, म्हणजे जिप फाईल दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला जिप फाईलमध्ये एक फोटो आणि जे काही बॉर्डर PNG वगैरे जे काय असतील ते सर्व मटेरियल आपण आपल्या जिप फाईलमध्ये दिलेलं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या मिळून जाईल व्हिडिओच्या, त्यातून तुम्हाला डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रा करून तो फोल्डर तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. आता तो फोल्डर निवडल्यानंतर त्यामधून तुम्हाला फोटोच्या ऑप्शनवर येऊन एक ॲड इमेजमध्ये जाऊन तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. आता रेशोवरती जायचं आहे, रेशोवरती गेल्यानंतर 9:16चा रेशो सिलेक्ट करून राईटवर टच करून घ्यायचं आहे.
आता राईटवर टच केल्यानंतर या इमेजवर टच करायचे आणि या जे काही इमेज आहे ती तुम्हाला दोन बोटाने अशा प्रकारे स्क्रोल करून परफेक्टली अशा प्रकारे 9 आणि 16च्या रेशोमध्ये परफेक्टली सेट करून घ्यायची आहे. आता सेट केल्यानंतर या इमेजच्या खालच्या बाजूस तुम्हाला अशा प्रकारे या राईटच्या ऑप्शनवर टच करायचे, ॲडोवरती जायचे, ॲडोवरती गेल्यानंतर साऊंडवरती जायचे, साऊंडवरती गेल्यानंतर अशा प्रकारे आपले जे काही VPN आहे जर नेटवर्कमध्ये असेल तो प्रॉपरली वर्क करेल, जर नेटवर्कमध्ये नसेल तर अशा प्रकारे काहीसं लोड घेईल. तर मित्रांनो आपण थोडंसं लोड घ्यायचो तो व्हिडिओ थोडासा स्टॉप करून घेऊ. तर मित्रांनो अशा प्रकारे काहीसं तुमच्यासमोर इंटरफेस दिसून जाईल. त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम जिथे फाईल दिसत आहे त्यावर टच करायचे, फ्रॉम डिव्हाइसमध्ये जायचे, फ्रॉम जे काय आपल्या फोनमध्ये जे काय जेवढे काय ॲडो असतील ते तुम्हाला इथे मिळून जातील. त्यामधून जो काय आपल्या आजचा व्हिडिओचा जो ॲडो आहे तो ॲडो तुम्हाला इथे प्लस आयकॉनवर टच करून ॲड करून घ्यायचा आहे. आता ॲड केल्यानंतर वरच्या बाजूस इमेजवर टच करून या इमेजला तुम्हाला काहीसं ॲडोच्या बरोबर सेट करून घ्यायचे, म्हणजे जिथपर्यंत आपला ॲडो आहे तिथपर्यंत तुम्हाला या इमेजला सेट करायचे. अशा प्रकारे तुम्ही इमेज सेट केल्यानंतर त्याच्यासमोरच्या बाजूस जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचा जो काही लोगो आहे cupcut, तो तुम्हाला इथून अशा प्रकारे त्यावर टच करून तो जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे म्हणजे जो काही व्हिडिओ आहे तो डिलीट करून घ्यायचा आहे. आता डिलीट केल्यानंतर हा जो फोटो आहे तो तुम्हाला काहीसा म्हणजे 4.30 सेकंदापासून कट करून घ्यायचा आहे. तर 4.30 सेकंदा म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे काहीसं म्हणजे हे जे मध्ये डॉट दिसत आहे तो म्हणजे 5 सेकंद आणि 4 सेकंदाच्या मध्य ठिकाणी म्हणजे अशा प्रकारे काहीसं म्हणजे 4.30 सेकंद. तर अशा प्रकारे या इमेजला तुम्हाला मधून स्प्लिट करून घ्यायचे म्हणजेच कट करून घ्यायचे. आता मित्रांनो तिथून समोर येऊन जायचे आणि तुम्हाला 6 सेकंदावर एक कट करून घ्यायचे इमेजला. तर अशा प्रकारे स्प्लिट मारायचे. त्यानंतर समोरच्या बाजूस म्हणजे तुम्हाला हा जो डॉट दिसत आहे तो 7 सेकंद, 7 सेकंदाच्या थोडंसं समोर म्हणजे अशा प्रकारे इथे 10 सेकंद. तर अशा प्रकारे या इमेजवर टच करून तुम्हाला 7.10 सेकंदापासून स्प्लिट मारायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही समोरच्या बाजूस म्हणजे 10.5 सेकंदापासून यायचे, तर 10च्या समोर अशा प्रकारे यायचे आणि इथे तुम्हाला अशा प्रकारे एक स्प्लिट मारून घ्यायचे. असे इमेजवर टच करायचे आणि आता स्प्लिट मारून घ्यायचे. आता त्यानंतर मित्रांनो समोरच्या बाजूस म्हणजे 12.30 सेकंदापासून यायचे, म्हणजे 12 पॉईंटच्या मध्य ठिकाणी म्हणजे 12 आणि 13 जे डॉट आहे तो 13, त्यानंतर त्यामध्ये जर अशा प्रकारे आहे त्यामध्ये तुम्हाला सेंटरला अशा प्रकारे काहीसा या इमेजला स्प्लिट मारून घ्यायचे. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे ही इमेजेस सर्व म्हणजे मी ज्या पद्धतीने पॉईंटनुसार इमेज कट करायला सांगितले त्यानुसार तुम्हाला ही इमेज सर्व कट करून घ्यायची आहेत. आता मित्रांनो तुम्हाला हे प्रश्न पडला असेल की यामध्ये PNG कुठून आली. तर मित्रांनो सर्वात प्रथम म्हणजे जे काय आपण प्रोजेक्ट मी तुम्हाला ज्या पॉईंटनुसार जे काही इमेजेस कट करायला सांगितले होते ते दुसरा प्रोजेक्ट होता. आपण अशा प्रकारे जो पहिलावाला आपला प्रोजेक्ट आहे ज्यामध्ये मी ऑलरेडी हा व्हिडिओ बनवलेला आहे तो प्रोजेक्ट आपण ओपन करून घेतलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला जे काही व्हिडिओला जो काही इफेक्ट आहे, ॲनिमेशन आहे ते सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यामध्ये अशा प्रकारे सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचे, सर्वात प्रथम जो काही ओव्हरली आहे त्यावर टच करायचे. आता ओव्हरलीमध्ये तुम्हाला सर्वात प्रथम मी जी ही PNG वगैरे ॲड केले ते तुम्हाला सर्वात प्रथम डिलीट करून दाखवतो आणि पुन्हा ॲड करून दाखवतो. तर यामध्ये तुम्हाला ती PNG वगैरे कसे ॲड करायचे ते मी तुम्हाला प्रॉपरलीरित्या सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला साईडला अशा प्रकारे टॅप करायचे, यामध्ये तुम्हाला ओव्हरली ऑप्शन मिळून जाईल, त्यावर जायचे, ॲड ओव्हरलीवर जायचे. आता जो काय अल्बम आहे, जो म्हणजे काय आपला झिप फाईल आपण एक्स्ट्रा केला तो तुम्हाला अशा प्रकारे ओपन करायचा आहे. फोटोजमध्ये जायचे, फोटोजमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारे फर्स्ट पॉईंटला एक शाडो PNG मिळून जाईल, तो शाडो PNG तुम्हाला ॲड करायचा आहे आणि या शाडो PNGला तुम्हाला दोन बोटाने अशा प्रकारे काहीसं स्क्रोल करून घ्यायचं आहे. आता स्क्रोल केल्यानंतर या शाडो PNG जी काही लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या म्हणजे जिथपर्यंत आपला इमेज आहे तिथपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे काही एका बोटाने खेचून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण इथपर्यंत हा खेचून घेऊ. तर एक्स्ट्रा पार्ट झालेला आहे तो आपण डिलीट करून घेऊ. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण प्रॉपरलीरित्या अशा प्रकारे इथपर्यंत हा शाडो PNG add करून घेतलेला आहे. पुन्हा तुम्हाला ॲड ओव्हरलीवर जायचे, ॲड ओव्हरलीवर गेल्यानंतर जो PNG दिला आहे तो PNG तुम्हाला सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. आता हा PNG add केल्यानंतर दोन बोटांनी तुम्हाला अशा प्रकारे स्क्रोल करायचा आहे आणि यालामध्ये जे काय आपण शाडो PNG add केला आहे त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे परफेक्टली म्हणजे सेट करून घ्यायचे आहे. परफेक्टली सेट केल्यानंतर याला पण एका बोटाने तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं, म्हणजे जिथपर्यंत आपला इमेज आहे तिथपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे घ्यायचं, या जे काही PNG आहे त्याला इथपर्यंत अशा प्रकारे घ्यायचं, खेचून घ्यायचे आणि साईडला टॅप करून घ्यायचे. आता साईडला टॅप केल्यानंतर पुन्हा स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि ॲड ओव्हरलीमध्ये जाऊन जो बॉर्डर PNG दिला आहे तो बॉर्डर PNG तुम्हाला ॲड करायचा आहे आणि हा बॉर्डर PNG जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे दोन बोटाने थोडासा स्क्रोल करून परफेक्टली म्हणजे अशा प्रकारे घ्यायचा व्हिडिओवर सेट करायचं आहे. आता परफेक्टली सेट केल्यानंतर याची जे काही लेंथ आहे ती तुम्हाला म्हणजे जिथपर्यंत आपली इमेज आहे तिथपर्यंत काहीशी अशा प्रकारे काहीशी खेचून घ्यायची आहे आणि खेचून घेऊन तुम्हाला अशा प्रकारे परफेक्टली सेट करून घ्यायचे आहे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे, ॲड ओव्हरलीमध्ये जायचे, जो लोगो PNG असेल तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे आणि लोगो PNG add केल्यानंतर याला एक दोन बोटाने अशा प्रकारे छोट्या साईजमध्ये करायचे आणि तुम्हाला अशा प्रकारे एका बोटाने कुठे पण नेऊन परफेक्टली म्हणजे व्हिडिओमध्ये सेट करून घ्यायचे. आता व्हिडिओमध्ये सेट केल्यानंतर पुन्हा या म्हणजे PNGवर जायचे आणि याची जी काही लेंथ असेल ती तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे शेवटपर्यंत म्हणजे जिथपर्यंत आपला इमेज ॲड केला आहे तिथपर्यंत यायचे. आता मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे आता मी इमेजला इफेक्ट कसे द्यायचे ती सांगणार आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्हाला इकडे साईडला राईटचं ऑप्शन मिळेल, त्यावर जायचे. यामध्ये तुम्हाला जो काही इमेज आहे त्यावर जायचे. आता ॲनिमेशनवर जायचे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर जर VPN आपलं ओपन म्हणजे चालू असेल तेव्हा इथे जे काही आपले इफेक्ट आपण ॲड केले ते तुम्हाला दिसून जातील. तर मित्रांनो थोडंसं नेटवर्क येतो तो आपण व्हिडिओ स्टॉप करून घेऊ. तर मित्रांनो अशा प्रकारे ॲनिमेशन म्हणजे आपल्या नेटवर्कमध्ये आल्यानंतर असं ओपन झालेलं आहे. तर ह्यामध्ये जे काय फर्स्ट इमेज आहे आपण त्याला ॲनिमेशन दिलेलं नाही, त्यासाठी तुम्हाला राईटवर टच करायचं आहे. त्यानंतर 2 नंबरच्या इमेजवर जायचे, ॲनिमेशनवर जायचे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर इथे इन आउट आणि कॅम्बो दिसेल, कॅम्बोमध्ये जायचे आणि फर्स्ट जो ॲनिमेशन आहे तो 2 नंबरच्या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे अप्लाय करायचे आणि यावर तुम्हाला राईटवर टच करून साईडला टॅप करून घ्यायचे. आता 2 नंबरच्या याला आपण कॅम्बो ॲनिमेशन अशा प्रकारे दिल्यानंतर तुम्हाला राईटला टच करून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला 3 नंबरच्या ऑप्शनवर यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे.
आता इनमध्ये तुम्हाला 2 नंबरचा जो ॲनिमेशन आहे तो द्यायचा आहे 3 नंबरच्या इमेजला आणि राईटवर टच करायचे. पुन्हा 4 नंबरच्या इमेजवर टच करायचे, ॲनिमेशनवर जायचे. आता ॲनिमेशनवर गेल्यानंतर यामध्ये इनमध्ये तुम्हाला काहीसा ब्लिंट्सचा जो ॲनिमेशन आहे तो तुम्हाला मिळून जाईल, तर तो ॲड करून तुम्हाला अशा प्रकारे राईटवर टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो समोरच्या बाजूस म्हणजे 5 नंबरच्या इमेजवर यायचे, ॲनिमेशनवर यायचे. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर इनवरमध्ये तुम्हाला काहीसा 3 नंबरला जो काय रॉक हॉरिझॉन्टली आहे तो तुम्हाला ॲनिमेशन देऊन टच करून घ्यायचे राईटवर. त्यानंतर शेवटच्या इमेजवर जायचे, ॲनिमेशनवर जायचे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर इनमध्ये तुम्हाला रॉक व्हर्टिकली जो ॲनिमेशन आहे तो तुम्हाला ॲड करून राईटवर टच करायचे. त्यानंतर मित्रांनो आता काही जे काय आपण इमेजला ट्रान्झॅक्शन दिलेले आहेत, सर्वात प्रथम फर्स्ट ट्रान्झॅक्शन म्हणजे जिथून इमेज आपण कट केला आहे तिथे यायचे आणि ट्रान्झॅक्शन ऑप्शनवर टच करून तुम्हाला नेटवर्कची वाट पाहायची आहे. नेटवर्कची वाट पाहिल्यानंतर ओव्हरलीमध्ये जायचे आणि फेड ब्लॅक जो काय ब्लॅक फेड आहे तो तुम्हाला ओव्हरलीमधला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 नंबरच्या ॲनिमेशन म्हणजे काय ट्रान्झॅक्शन आहे त्यावर जायचे, ओव्हरलीमध्ये त्या पण ब्लॅक अँड फेड देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शनवर यायचे आणि त्याला पण ब्लॅक आणि फेड द्यायचे आहे. त्यानंतर 4 नंबरच्या ऑप्शनवर यायचे, त्यामध्ये पण ब्लॅक अँड फेडच द्यायचं आहे आणि शेवटचा म्हणजे त्यावर यायचे आणि ब्लॅक अँड फेडच देऊन घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे झाले आता ट्रान्झॅक्शन. त्यानंतर मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला अशा प्रकारे साईडला टॅप करून म्हणजे इमेजवर टॅप करून घ्यायचे, या ऑप्शनवर टच करायचे. आता यामध्ये तुम्हाला इफेक्ट या ऑप्शनवर जायचे. इफेक्टच्या ऑप्शनवर गेल्यानंतर यामध्ये आपण अशा प्रकारे काही इमेजला आपण इफेक्ट दिलेले आहेत. सर्वात प्रथम म्हणजे फर्स्ट इमेजला आपण 2 इफेक्ट दिलेले आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम जो काय फर्स्ट जो काय इफेक्ट दिला आहे तो म्हणजे आपण काहीसा म्हणजे व्हिडिओ इफेक्ट दिलेला आहे. तो व्हिडिओ इफेक्ट तुम्हाला देण्यासाठी रिप्लेस इफेक्टमध्ये जायचे. आता रिप्लेस इफेक्टमध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे त्यामध्ये ग्लिच हा नावाचा जो काही इफेक्ट आहे म्हणजे अशा प्रकारे ट्रेंडिंगच्या समोरच्या बाजूस तुम्हाला ग्लिच हा इफेक्ट मिळून जाईल, तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसा ॲड करायचा आहे आणि त्याची जी काही सेटिंग आहे तुम्हाला इथे दिसून जाईल. अशा प्रकारे तुम्हाला सेटिंग करून राईटवर टच करून घ्यायचे आणि जो ॲड केला आहे त्याची जी काही लेंथ आहे ती तुम्हाला अशा प्रकारे काहीशी या फर्स्ट इमेजपर्यंत सेट करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो त्याच्या खालच्या बाजूस जो काय आपण इफेक्ट दिला तो बॉडी इफेक्ट दिला तुम्हाला, त्यानंतर ते बॉडी इफेक्ट कसा द्यायचा तो तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर समोरच्या बाजूस येऊन जायचे, समोरच्या बाजूस म्हणजे व्हिडिओ इफेक्ट दिलेला आहे तो तुम्हाला रिप्लेस इफेक्टमध्ये गेल्यानंतर जो काही ट्रेंडिंग आहे, जो ट्रेंडिंग म्हणजे जे काही व्हिडिओ इफेक्टमध्ये तुम्हाला ट्रेंडिंग जो काही मिळून जाईल त्यामध्ये जो काही स्प्लिट फ्लिकर आहे तो तुम्हाला मिळून जाईल. त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे काही जे काही ॲडजस्ट केले ते तुम्हाला सेटिंग बरोबर करून घ्यायचे आहे आणि वरती राईटच्या ऑप्शनवर टच करून पहिल्या 3 इमेज सोडून चौथ्या इमेजला तुम्हाला अशा प्रकारे जो काही इफेक्ट अप्लाय केला त्याची लेंथ तुम्हाला परफेक्टली चौथ्या इमेजपर्यंत सेट करायची आहे. पुन्हा तुम्हाला समोर जाऊन जायचे आणि त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे पाचव्या इमेजवर येऊन त्यामध्ये पण तुम्हाला फोटो जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तो दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये जो काही आपण इफेक्ट दिलेला आहे मिरर 3 तो तुम्हाला अशा प्रकारे मिरर 3मध्ये जायचं आहे तो इफेक्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे. इमेज तुम्हाला काहीशी जर ॲडजस्ट तुमची अशा प्रकारे होत नसेल तर तुम्हाला खाली ती वरती करून अशा प्रकारे परफेक्टली तुमची सेटिंग सेट करून घ्यायची आहे.
से डरा करो,
आता सेट केल्यानंतर सर्वात प्रथम जो काय अशा प्रकारे जो काय कलर आहे, जो इमेजचा कलर आहे तुम्हाला अशा प्रकारे थोडासा ब्लॅकमध्ये दिसून जाईल. अशा प्रकारे परफेक्टली सेट करून राईटवर टच करायचे आणि याची लेंथ तुम्हाला या इमेजपर्यंत अशा प्रकारे या इमेजची जे काही इफेक्ट दिला आहे तो लेंथ तुम्हाला सेट करायची आहे.
से डरा करो।
आता शेवटचा जो इफेक्ट आहे तो पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट दिला नाही, बॉडी इफेक्ट दिलेला आहे, सॉरी बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये रिप्लेस इफेक्टमध्ये गेल्यानंतर जो काही ट्रेंडिंग आहे ते ट्रेंडिंगच्या ऑप्शनवर तुम्हाला काहीसा म्हणजे 4 ते 5 नंबरला मिळून जाईल हेल्थ फायर म्हणून अशा प्रकारे तो इफेक्ट तुम्हाला अप्लाय करायचा आहे. त्याची सेटिंग तुम्हाला अशा प्रकारे चेक करून घ्यायची आहे, ॲडजस्ट करून त्याची लेंथ शेवटपर्यंत सेट करायची आहे. आता सर्वात प्रथम राहिला म्हणजे प्रश्न म्हणजे पहिले, तर मित्रांनो राहिला प्रश्न म्हणजे पहिला जो इफेक्ट पहिल्या इमेजला आपण जो इफेक्ट देणार आहोत तो म्हणजे बॉडी इफेक्ट असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे, म्हणजे काय आता मी इथून रिप्लेस करून घेतो. त्यामध्ये तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये जो बॉडी इफेक्ट आपण अप्लाय केलेला आहे तो ट्रेंडिंगमध्ये मिळून जाईल. सर्वात प्रथम तुम्हाला खालच्या बाजूस येऊन जायचं आहे आणि जो आपण इफेक्ट दिला आहे तो तुम्हाला इथे सर्च करून घ्यायचा आहे. राईटला टच करतो, त्यानंतर रिप्लेस इफेक्टमध्ये गेल्यानंतर तो इफेक्ट आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला ऑप्शनवर यायचे, जे काही रिप्लेस इफेक्ट आहेत म्हणजे त्यामध्ये यायचे. इथे जो काय सर्च ऑप्शन मिळेल त्यामध्ये तुम्हाला फ्रेम जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे काहीसं सर्च करून घ्यायचे आणि अशा प्रकारे काहीसं सर्च करायचे. आता फ्रेम सर्च केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तो इफेक्ट मिळून जाईल. तर त्यामध्ये तो इफेक्ट जो म्हणजे स्कॅटरिंग जो फ्रेम आहे तो तुम्हाला मिळून जाईल. त्यामध्ये तुम्हाला ॲडजस्ट सेटिंग करून याला तुम्हाला अशा प्रकारे राईटवरती टच करून तो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ॲड केल्यानंतर राईटवर टच करून घ्यायचे. आता याची जे काही लेंथ आहे ती तुम्हाला फर्स्ट इमेजपर्यंत सेट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे फर्स्ट इमेजपर्यंत याची लेंथ सेट करून घेतल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टलीरित्या जो काही तयार होऊन जाईल. तर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूस तुम्हाला शेअर ऑप्शन मिळेल, त्यावर टच करून तो जो काही आपला आजचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे आपल्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो भेटू आपण आपल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.